नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्कार सर्वांना, तुमच्या सर्वांचे आपले पुणेकर मराठी या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की माता लक्ष्मी आपल्या घरात सदैव स्थिर राहण्यासाठी, अखंड राहण्यासाठी आपण कोणते उपाय करावे. आपल्या घरात पैसा खूप येत असेल परंतु जर टिकत नसेल तर हे 11 उपाय तुम्ही करून बघा. तर चला मग कोणते उपाय आहेत ते आपण बघूयात. तर पहिला उपाय म्हणजे आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी व्यापार वृद्धी यंत्राची स्थापना करावी. या यंत्राची स्थापना जिथे बिझनेस असेल तर तिथे ऑफिसमध्ये व्यापार वृद्धी यंत्राची स्थापना करावी. त्यानंतरचा दुसरा उपाय म्हणजे रोज महालक्ष्मीचा ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करावा संध्याकाळी आणि मंगळवारी आणि शुक्रवारी श्रीसुक्तमचे पठण अवश्य करावे. श्रीसुक्तमचे पठण दररोज संध्याकाळी देखील तुम्ही करू शकता, पण जमत नसेल तर मंगळवारी आणि शुक्रवारी संध्याकाळी आपण श्रीसुक्तमचे पठण अवश्य करावे. तसेच आपल्याला घरात महालक्ष्मी अष्टकमचे पठण देखील करायचे असते. त्यानंतरचा तिसरा उपाय म्हणजे आपल्या दुकानात, ऑफिसमध्ये गायीच्या पुढे उभे राहून बासरी वाजवणाऱ्या श्रीकृष्णाची तस्वीर आपल्याला फोटो आपल्याला लावायचा आहे. तर तो फोटो लावल्याने उधारी लवकर वसूल होते. त्यानंतरचा चौथा उपाय म्हणजे व्यापारात सफलता मिळावी, यश मिळावं तर त्यासाठी कामावर जात असताना रिकाम्या खिशाने घराबाहेर पडू नये, तर खिशामध्ये थोडेसे तरी पैसे ठेवावे. असे म्हणतात की लक्ष्मी माता ही लक्ष्मीला खेचत असते, तर त्यामुळे आपल्या खिशात थोडेसे तरी पैसे ठेवून त्यानंतरच आपण आपल्या घराबाहेर पडावे. त्यानंतरचा पाचवा उपाय जो आपल्याला करायचा आहे, तर ज्यावेळी आपण गहू दळण्यासाठी देतो तर त्या गव्हामध्ये 11 तुळशीची पाने टाकून थोडेसे केसर टाकावे. तर असे म्हणतात की गव्हामध्ये केसर आणि तुळशीची पाने टाकून त्या पिठा ते पीठ चपातीस वापरल्याने धनवृद्धी होते.
त्यानंतरचा सहावा उपाय म्हणजे आपल्या व्यवसायात उन्नती व्हावी म्हणून शुक्रवारी एका लाल वस्त्रामध्ये 5 गोमती चक्रे बांधून ती ऑफिसच्या दरवाजावर बांधावीत, त्यामुळे व्यवसायात उन्नती होते. त्यानंतरचा सातवा उपाय, आपल्या तिजोरीमध्ये जिथे आपण पैसे ठेवतो तर तिजोरीमध्ये कॅश बॉक्समध्ये एक स्फटिकाचे कासव आपल्याला ठेवायचे आहे आणि सोन्या किंवा चांदीचं एक नाणं तिथं ठेवायचं आहे आणि अखंड अक्षता त्यामध्ये ठेवायचे आहे तिजोरीमध्ये. तर हे ठेवल्याने आपल्या घरात लक्ष्मी स्थिर राहण्यास मदत होते, म्हणजे लक्ष्मी स्थिर राहते. तर त्यासाठी आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये सोन्याचे किंवा चांदीचे नाणे, अखंड अक्षता आणि स्फटिकाचे कासव ठेवायचे आहे. आठवा उपाय आपल्याला करायचा आहे तर तो म्हणजे पिंपळाच्या झाडाला पाणी घालायचे आहे, त्यामुळे धनवृद्धी होण्यास मदत होते. आपण दररोज पिंपळाच्या वृक्षाला पाणी घालावे. त्या पाण्यामध्ये साखर, तूप, दूध घालावे, म्हणजे ते प्रभावी आणि परिणामकारक ठरते. तर या पिंपळाच्या वृक्षाला पाणी घालणे हा देखील खूप प्रभावी असा उपाय आहे, ज्यामुळे आपल्या धनामध्ये वाढ होते. त्यानंतर लक्ष्मी व केरसुनी यांचा संबंध आहे. शास्त्राप्रमाणे केरसुनी व झाडूला पाय लागल्याने लक्ष्मीचा अपमान होतो. केरसुनी ही घरातील कचरा साफ करते व कचरा हा दारिद्र्यतेचा प्रतीक आहे. ज्या घरात स्वच्छता नांदते तिथेही लक्ष्मी वास करते, सुखशांतीही त्याच घरात वास करते. या उलट जिथे अस्वच्छता व घाण असते तिथे माता अलक्ष्मी वास करत असते. त्यामुळे आपल्या घरातही आपल्याला स्वच्छ व नीटनेटके ठेवायचे आहे. आपले घर नेहमी स्वच्छ ठेवायचे आहे, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरातून कधीही जाणार नाही. त्यानंतरचा उपाय जो आपल्याला करायचा आहे तर बुधवारी सकाळी अंघोळ झाल्यानंतर 108 वेळा या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. त्यामुळे आपल्या व्यवसायामध्ये प्रगती होईल आणि माता लक्ष्मी सदैव स्थिर राहील. तर तो मंत्र हा आहे, ओम ह्रीं श्रीं क्रीं श्रीं क्रीं नलीं श्रीलिमी मम गृहे धनपुरये चिन्नाई दूरये दूरये स्वाहा दूरये स्वाहा. या मंत्राचा 108 वेळा जप आपल्याला करायचा आहे. त्यानंतरचा उपाय आपल्याला करायचा आहे तो म्हणजे अमावस्येला. तर प्रत्येक अमावस्येला पिवळ्या मोहरीचा उपाय आपण घरी करावा.
त्यामुळे आपल्या घरातील माता अलक्ष्मी निघून जाते आणि माता लक्ष्मीचा आपल्या घरात वास राहतो. तर त्यामुळे आपण प्रत्येक अमावस्येला आपल्या घराचा उतारा आणि पिवळ्या मोहरीचा उपाय हे दोन उपाय अवश्य करावे. याने खूप चांगला चांगले चांगला फरक आपल्याला दिसून येतो आणि हा देखील खूप प्रभावी असा उपाय आहे. तर अशा प्रकारे हे 11 उपाय आपल्याला करायचे आहे, जेणेकरून आपल्या घरात माता लक्ष्मीचा वास सदैव राहील, माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर सदैव राहील. तर चला मग भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. जय संतोषी माता.